Solapur शहरातील विजयपूर रोडवरील शासकीय ITIसह जिल्ह्यातील सांगोला, बार्शी व पंढरपूर येथील ITIमध्ये आता नवीन कोर्सच्या तुकड्या सुरू होणार आहेत. त्यातून 140 विद्यार्थ्यांना त्या नवीन अभ्यासक्रमांच्या माध्यमातून रोजगार व नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत. सोलापूर शहरातील विजयपूर रोडवरील शासकीय ITIसह जिल्ह्यातील सांगोला, बार्शी व पंढरपूर येथील ITIमध्ये आता नवीन कोर्सच्या तुकड्या सुरू होणार आहेत. त्यातून 140 विद्यार्थ्यांना त्या नवीन अभ्यासक्रमांच्या माध्यमातून रोजगार व नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत. इयत्ता 8वी, 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी ITIमध्ये स्वयंरोजगारासह नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध व्हावेत म्हणून नवनवीन कोर्स शिकवले जात आहेत. पण काळाच्या ओघात लोहारकाम, न्हावीकाम असे कोर्स बंद पडले. त्यामुळे अनेक ITIला कुलूप लावावे लागले, तर MCVC कनिष्ठ महाविद्यालयाची देखील बंद करावी लागली आहे. सलग 3 वर्षे त्या कोर्सचे प्रवेश 50%पेक्षा कमी राहिल्यावर ती तुकडी बंद केली जाते. विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण आवश्यक असून त्यातून बेरोजगारी कमी होण्यास मोठी मदत झाली आहे. या पार्श्वभूमीवर आता सोलापूरच्या शासकीय ITIमध्ये 2 नवीन कोर्सच्या तुकड्या सुरू केल्या जाणार आहेत. तर बार्शीच्या ITIमध्ये 1 आणि पंढरपूरच्या ITIमध्ये 2 नवीन कोर्सच्या तुकड्या सुरू होणार आहेत. तसेच सांगोल्यातील ITIमध्ये इलेक्ट्रिशियन व फिटर या कोर्सची प्रत्येकी एक सुरू केली जाणार आहे. 10वी 12वीच्या निकालानंतर विद्यार्थ्यांचा कल ITIकडे वाढला आहे, पण MCVCसाठी प्रवेश पुरेसा प्रमाणात होत नसल्याची स्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यात 12 शासकीय तर 24 खाजगी ITI आहेत. 6 ठिकाणी MCVCचा अभ्यासक्रम शिकवला जात असून त्याच्या 11 तुकड्या आहेत. सोलापुरातील शासकीय ITI आणि बार्शी, पंढरपूर, सांगोला येथील ITIमध्ये काही नवीन कोर्सच्या तुकड्या सुरू केल्या जाणार आहेत. काळाच्या ओघात विद्यार्थ्यांच्या आवडी व रोजगाराच्या संधी पाहून हा बदल करण्यात येत आहे. आगामी काळात या तुकड्या त्या ITIमध्ये सुरू होतील अशी माहिती मिळाली आहे. 4 ITIमधील नवीन कोर्स याप्रमाणे: Solapur Vijaypur road ITI, internet of high things smart city व solar technician electrical, Barshi mechanical draftsman, Pandharpur draftsman civil आणि मशिनिस्ट, तर सांगोल्यात इलेक्ट्रिशियन व फिटर.